काका साठेंच्या काळजातुन शरद पवार बाहेर, पवार साहेबांशी थेट संबंध तोडल्याची केली जाहीर. सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांनी रविवारी तडकाफडकी निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी संबंध तोडल्याची जाहीर केली. या निर्णयामुळे सोलापुरातील राजकारणात सध्या चर्चेला उधाण आलं आहे. विशेष म्हणजे काका साठे यांच्या वडाळा गावी झालेल्या बैठकीला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजू खरे यांची उपस्थिती होती. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हाध्यक्ष बदलून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वसंतनाना देशमुख यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ घातली. तेव्हापासून काका साठे पक्षावर जाम नाराज आहेत. दरम्यान शरद पवार यांनी बोलावून त्यांची नाराजी सुद्धा घालवली होती आणि भविष्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन अध्यक्ष केले जातील असे त्यावेळी सांगण्यात आले. परंतु बरेच दिवस उलटून गेले, साहेब निर्णय घेत नाहीत. त्यातच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आहेत. यासाठी आपल्या नेत्याने निर्णय घ्यावा म्हणून कार्यकर्त्यांनी काका त्यांच्यावर दबाव टाकला होता. शेवटी रविवारी वडाळा येथे बैठक घेऊन काका साठे यांनी शरद पवारांशी संबंध तोडल्याची जाहीर केले. कोणत्याही पक्षात जाणार नाही, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या आघाडी करून लढवू असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी मोहिते पाटील गटावर सुद्धा टीका केल्याचे सांगण्यात आले. दरम्यान आता शरद पवार यांच्याशी कोणताही संबंध नाही असे सांगितले. काका साठे त्यांच्या या निर्णयावर खुद्द शरद पवार हे का निर्णय घेतात हे सुद्धा पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच काका साठे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार असल्याचे समजते, पण उघडपणे तसेही काका साठे यांनी बोलवून दाखवले नाही. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत ते कोणासोबत आघाडी करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत.
करता येईल. कुणाचं काय म्हणणं आहे, कोण काय आपल्याला बोलावतंय किंवा आपला विचार करतंय, आपल्या कार्यकर्त्याचा, तालुक्यातल्या अडचणीचा, तालुक्यातल्या भविष्याचा, या सगळ्या बाबतीचा विचार योग्य वाटला तर मग आपण त्या ठिकाणी जायचा विचार आपल्याला करता येईल. आता कुणी घाई करायची काही कारण नाही. आपण येणारी निवडणूक कुठली असेल ते आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर लढवावी. तोपर्यंत आपण विचार करू. सगळ्यांनी आपण पण विचार आपल्याला बोलावून आपला विचार घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही, हे पण मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.